ठाण्यात जेथे कुत्रे मांजरींसारखे पाळीव प्राणी घरातील लाडक्या सदस्यांसारखे वावरतात, तेथे आता त्यांच्या शेवटच्या प्रवासासाठी एक स्वप्नील स्थळ उभं राहिले. आजार, अपघात किंवा वयाच्या ओझ्यानं या निष्ठावान साथीदारांचा मृत्यू झाल्यास त्यांना शास्त्रशुद्ध पद्धतीनं निरोप देण्याकरिता आधी नसलेली अडचण आता इतिहास जमा झाली आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या दूरदृष्टीपूर्ण संकल्पनेनं माजिवडा येथे उभारलेली ही महाराष्ट्रातील पहिली गॅसदाहिनी स्मशानभूमी मुक्या प्राण्यांसाठी एक स्वतंत्र स्वर्गासारखी वाट दाखवते. या स्थळी पाळीव प्राण्यांसाठी विशेष स्मशानभूमी बांधून त्यांच्या कुटुंबियांना भावनिक आधार देण्याची सुंदर कल्पना साकार झाली आहे. या प्राणी स्मशानभूमीची लोकार्पण परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप रोडे, कार्यकारी अभियंता संजय कदम, माजी नगरसेवक संजय भोईर, ठाण्यातील प्राणीमित्र संघटनेच्या सोनाली सजननी यांच्यासह अनेक प्राणीप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या स्मशानभूमीचं वैशिष्ट्य म्हणजे एपीसी तंत्रज्ञानानं सजवलेली तीस मीटर उंच चिमणी, जी सत्तर टक्के प्रदूषण रोखून पर्यावरणाचं रक्षण करते. जणू हिरवी शांतता वाहणारा एक धुरळा मुक्त मार्ग. आवारात अद्ययावत बैठक व्यवस्था, कर्मचाऱ्यांसाठी सुसज्ज रजिस्टर ऑफिस, महिला पुरुषांसाठी स्वच्छ प्रसाधनगृह आणि प्रवेशद्वाराजवळील महादेवाचं मनमोहक मंदिर हे सर्व एकत्र येऊन मृतदेहाला आणि त्यांच्या प्रियजनांना कोणताही त्रास न होता शांत निरोप देण्याची काळजी घेते. मंत्री सरनाईक यांच्या या संवेदनशील दृष्टिकोनानं हे ठिकाण केवळ स्मशानभूमी नसून प्राणीप्रेमीची एक अमर कहाणी बनलं आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सरनाईक यांच्या हस्ते या अद्ययावत स्मशानभूमीचं आज भव्य लोकार्पण करण्यात आलं. प्राणीप्रेमींच्या गर्दीनं सजलेल्या या सोहळ्यात मुक्या साथीदारांच्या स्मृतींना उजाळा मिळाला. ही संकल्पना ठाणेकरांसाठी एक वरदान ठरली आहे, ज्यानं प्राणीप्रेमींच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू तरळले.
मध्ये म्हणजे मीरा भाईंदर आणि ठाणे येथे खूप डॉग्स लवर आहे. पाळीव प्राणी ज्यांच्या ज्यांच्याकडे आहेत ते खूप लोक मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे ठाणे महापालिकेमध्ये तर पंधरा हजारावर अधिक हे पाळीव प्राणी पाळणारे लोक आहेत आणि प्रामुख्यानं हे कुत्रे किंवा मांजरी किंवा काही पांढरे उंदीर असतात, ससे असतात, हे काही पाळीव प्राणी असतात. त्यांच्या मृत्यूनंतर, कारण घरातलाच एक घटक म्हणून ते लोक त्यांना पाळत असतात आणि त्यांच्या मृत्यूनंतर कुठेही त्या दहन किंवा अंत्यविधीचा जागा नसल्या कारणानं काही वेळास कोणाच्या तरी ताब्यामध्ये ते देऊन टाकतात, कुठेतरी लांब माळरानामध्ये जाऊन खड्डा खोदून त्या ठिकाणी पुरत असतात किंवा काही काही लोक ज्यांच्या ताब्यामध्ये देतात ते खाडी किनारी वगैरे असेच टाकून मोकळे होतात. त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य लोकांनाही त्याचा त्रास व्हायचा आणि जे प्राणीमित्र आहेत त्यांना तर आधी अगदी त्या घरातल्या कुटुंबातील घटकाप्रमाणे ते त्याचा वापर करत असल्या कारणानं मनस्ताप व्हायचा आणि अशामुळे ह्या सोनाली सेहगल आहेत, त्या पाळीव प्राणी जे आहेत त्यांच्यावर प्रेम करणारे ही काही डॉग्स लवर आहेत. म्हणजे त्यासाठी त्यांचे खूप प्रयत्न चालू होते. त्यांनी एकदा मला सांगितलं की अशी जागा कुठेतरी असणं गरजेचं आहे आणि त्यामुळे मी शिंदे साहेबांकडनं निधी घेतला आणि प्रत्येक स्मशानभूमीच्या शेजारी काही मोकळी जागा जी आहे त्या ठिकाणी फक्त पाळीव प्राण्यांसाठी अंत्यविधी केंद्र बनवायचं ठरवलं आणि आज ते प्रत्यक्षात उतरत आहे. ठाणे महानगरपालिकेमध्ये आज हे पाचशे पंचेचाळीस स्क्वेअर मीटरच्या जागेवर अंदाजे पन्नास लाख रुपये खर्च करून पर्यावरणपूरक ही विद्युत दाहिनीची व्यवस्था आम्ही केलेली आहे. त्यामुळे.